जय केदारनाथ. सध्या मी उभा आहे, केदारनाथ दर्शनाला चाललो आहे आणि आपण ही जो पांढरा शुभ्र दिसत आहे ही बर्फाची नदी आहे, म्हणजे नदी आहे, वरना पाणी पडतोय सरना डोंगरावरना, पण तो सर्व बर्फ झालेला आहे त्याचा. आणि वरती सुद्धा बर्फ आहे, सर्व सर्व डोंगरावरती बर्फ आहे वरती. पुढे केदारनाथ आहेत, पाच किलोमीटर अंतरावर पुढे पुढे केदारनाथ आहे. रामकृष्ण हरी. अशी डोली पण आहे. पाण्याचा बर्फ, आपली तर मे महिना आहे, धूप आहे कडक, पण इथे इथे बर्फ झालेला आहे. निकलत आहे बघा बघा. असा सर्व बर्फ झालेला आहे, सर्व बर्फ बर्फ झालेला आहे सर्व एकदम कडक. समोर बघत तर सर्व पाण्याचा बर्फ झालेला आहे. व्हिडिओ आई आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.